Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राईज इन्फिनिटी फाउंडेशन, महापिकोनेट, युनिसेफ महाराष्ट्र आणि सृष्टी कन्सल्टंट यांच्या संयुक्त विद्यमाने युवा विकास आणि उपक्रम केंद्र, पुणे येथे आपत्ती जोखीम कमी करण्याच्या दृष्टीने एक दिवसीय विभागीय आपत्ती व्यवस्थापन मंचाच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे संचालक प्राध्यापक विनोद मेनन यांनी केलंय. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विठ्ठल बनवटे, युवा विकास आणि उपक्रम केंद्राचे संचालक मॅथ्यू प्रवीण पवार यांच्यासह पुणे, सोलापूर, नागपूर, बीड आणि मुंबई जिल्ह्यातील पंधरा संस्थांमधील तेवीस स्वयंसेवक उपस्थित होते. या कार्यशाळेत आपत्ती पूर्वतयारीसाठी आवश्यक बाबतीत धोरणात्मक बदलांकरता नाविन्यपूर्ण विचार करणे, शाश्वत विकास ध्येयांना अनुसरून कामांची आखणी करणे, गाव आणि वस्ती पातळीवर क्षमता बांधणी करणे, आपत्तीपूर्व, दरम्यान आणि नंतर या तिन्ही टप्प्यांवर वंचितातील वंचित घटकांची समावेशकता असण्याचा दृष्टिकोन बाळगणे, आपत्कालीन परिस्थितीत मानसिक आरोग्य आणि समुपदेशन यंत्रणा मजबूत ठेवणे या विषयावर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात श्री पवार यांनी आपत्ती व्यवस्थापन विषयावर सखोल माहिती दिली. S P P R standards आणि केस स्टडीज मधून सर्व सहभागींनी चर्चा केली. शेवटच्या सत्रात आर आय एफ प्रणित के ओ आर you टूलकिटद्वारा स्थानिक पातळीवर आपत्ती पूर्व तयारी करीत संशोधन कामगिरी प्रगती अहवाल वापरून आपापल्या जिल्ह्यामध्ये असणारी गरज लक्षात घेऊन समूह चर्चेत सहभागी झालेल्या पाचही जिल्ह्यातील प्रतिनिधींनी कृती आराखडे बनवले. आराखड्यासाठी आवश्यक संशोधन नियोजन प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी करण्यासाठी उपक्रम आणि टप्पेनिहाय केलेल्या कामाचा आढावा देखील घेण्यासाठी पुनरावलोकन आणि आधीच्या तिन्ही टप्प्यावरचे मूल्यमापन बाबत सादरीकरण करण्यात आले. महापिकोनेट हे युनिसेफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने आणि राईज इन्फिनिटी फाउंडेशन या नोडल पार्टनरच्या माध्यमातून चालवले जाणारे एकशे साठ विविध विकास भागीदार संस्था आणि तज्ज्ञ यांचे महाराष्ट्रात स्थापन झालेले नेटवर्क असून आपत्ती व्यवस्थापन संदर्भात जोखीम कमी करण्यासाठी शासन आणि संस्थांमधील दुवा म्हणून काम करते. आपत्ती जोखीम कमी करणे, शासन आणि स्वयंसेवी संस्था यांच्या समन्वयातून आपत्ती पूर्वतयारीसाठी जिल्हानिहाय स्वयंसेवी संस्थांचा समन्वय सुरू करण्याचा प्रक्रियेला चालना देणे आणि त्यावर आधारित स्थानिक पातळीवरचे प्रकल्प तयार करणे आणि या उद्देशाने या मंचाच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.